राम राम मंडळी, गावची चवमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर मंडळी, आज आपल्याला बनवायची आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी. आणि ह्या शेवग्याच्या शेंगाचे इतके फायदे आहेत ना आपल्या शरीरासाठी. आपल्या आता हे बघा, आमची आई 60-65 वर्ष वय आहे. तर आईंचं सांगणं असं आहे की बुवा आपले ज्या हाडातलं कॅल्शियम असतं ना ते भरून काढण्याचं काम शेवग्याची शेंग करते. आणि हाडकामधलं जे कॅल्शियम असतं ते जसं जसं वय वाढल तसं कमी होतं ना, तर शेवग्याची जर भाजी खाल्ली आपण शेंगाची तर ते कॅल्शियम वाढण्यास मदत होते. तर आई, आणखीन काय काय फायदे आहे तू सांग बरं, मी शेंगा काढतो.
रक्त वाढतं शेवगा शेंग्याच्या भाज्यानी.
शेवग्या शेंगाच्या भाजीने रक्त वाढतं. आमच्या आईने कधीच रक्तवाढीची आजपर्यंत गोळी वगैरे काही खाल्ली नाही. खाल्ली का?
नाही हो.
आणि शेवग्याच्या शेंगाच्या भाजीने आणखीन काय काय होतं?
रक्त
शेवग्या शेंगाची नुसती उकड खायची,
शेवगा नुसते उकडून शेंगा करायच्या आणि खायच्या त्या.
हां
त्याचा रस वीस सगळा पिऊन घ्यायचा.
बरं का पांडुरंग, हळू चढ बरं का, कारण शेवग्याचे झाडे ना ढिसूर राहतं पाय.
हां हा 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 हा.
हा, जपून जपून चढायचं.
बघू शकता किती मस्त अशा ताज्या ताज्या शेंगा आहेत. आजकाल शेंगा बाजारामध्ये पण भेटाना,
मंडळी, अशा भरपूर शेंगा आलेल्या आहे, पण 10 ते 20 शेंगा आपण काढलेल्या आहे. याच्या आता दुसऱ्या शेंगा काढूया आपण, त्याला लई शेंगा आहे भरपूर. आणि आता बाजारात 400 ते 500 रुपये किलो शेंगा भेटत आहे. आणि आमचा शेवगा म्हणजे गावरान शेवगा. आई, गावरान शेवग्याची झाड आहेत?
हो हो, गावरान.
त्याला 12 महिने शेंगा राहतात.
हा हा, 12 महिने फुलं, 12 महिने शेंगा आहे की नाही?
आधी धुवून घ्यायच्या का?
धुवून घ्या आधी.
धरा अशा. आपण अगोदर शेंगा चिरून घेऊ, मग साहित्य पाहू काय काय घेतलंय. इथं साहित्य घेतलंय आपल्याला शेंगासाठी. 3 कांदे घेतले, तर जास्त मोठे पण नाही, तर बारीक बारीकच येतं. अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेत, 2 चमचे तीळ घेतले, तर 2 छोट्या छोट्या लसणाच्या कांड्या घेतल्यात, खोबरं घेतलंय, 2-4 हिरव्या मिरच्या घेतल्यात, कोथिंबीर घेतली. सगळ्यात अगोदर आपल्याला हे कांदे चुलीमध्ये भाजायला टाकायचे इथं. त्यासाठी मी अशी तार घेतली. आम्हाला भाकरी भाजायला पण असा चुलीतला आर बाहेर वाढायसाठी तार लागती. आणि असे कांदे पण आम्ही या तारीमध्येच घालतो मग भाजायला, पटकन काढून घेता येतात बाहेर. तर असे तारीमध्ये घालून थोडेसे वरून फुकणीने हाणायचे, म्हणजे मग पटकन भाजतील चौकून. असे आता आरामध्ये भाजून घ्यायचे. आपण लगेच कढई चुलीवर ठेवू, बाई तोपर्यंत शेंगा कापीत आता मसाला भाजून घेऊ.
कशी बनवायची भाग्यश्री?
थोडा रसाच धरू ना, चपातीसोबत सुके असले तरी चालतात हा, पण भाकरीसोबत रसाच बरा वाटतो, खायला पण चांगला लागतो. आता कढई गरम झाली, पण सगळ्यात अगोदर खोबरं टाकू त्याच्यामध्ये. खोबरं भाजलंय चांगलं लाल जरद. शेंगदाणे, तुम्हाला आमच्या गावरान गावाकडच्या गावच्या recipe कशा वाटतात आम्हाला नक्की कळवत जा. शेंगदाणे पण मस्त भाजले तर त्याला मध्ये लवकर खरपूस भाजत येतं. याच्यामध्येच टाकायचे तीळ, म्हणजे मग उडत नाही तर ते शेंगदाण्याला चिटकून राहते. तर आता हे घेऊ काढून, भाजले तीळ पण. आता टाकायचे आपल्याला हिरव्या मिरच्या, लसूण असा थोडा चोळून घेऊ. आपला गावरान लसूण आहे घरचा, थोडासा चोळला तरी त्याचं लगेच वरचं सालपट निघून जात आहे.
आता आपल्याला चार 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 सगळ्यांना यावं म्हणून लय मोठे चिरले कापिल्यात मी. मसाला आहे ना वाटून घेऊ आपण आता.
हा, अगोदर शेंगा उकडायला टाकू, मग मसाला वाटू.
आता आपण शेंगा शिजायला टाकून घेऊ. हा
शेंगा अगोदरच मिठात उकडून घ्यायच्या, नंतर मीठ जात नाही शेंगामध्ये मग. तर त्याला मिठात परतून घ्यायच्या अगोदर. तर मीठ टाकू आपण. आता मस्त परातल्यात त्याला मिठामध्ये. आता याच्यामध्ये टाकायचंय पाणी.
उकडून घ्यायचं भाग्यश्री हा.
हा, आता झाकण ठेवायचं याच्यावर, जास्त गाळ पण नाही होऊन द्यायचा त्याचा.
आणि ते शेंगाला जे पाणी सुटन ते पाणी तसंच राहून द्यायचं ना रश्याला.
हा हा,
हो, मसाला वाटून घेऊ आपण. आता आमच्या काळात मिक्सर नव्हते बुवा, आम्ही पाट्यावरच करीत होतो.
आई, तुमच्या काळात होते का मिक्सर?
त्या ह्याच्या उखळात कुटीत होतो आम्ही. कशाच्या? दगडी उखळात. कोरड्या कालवणाला दगडी उखळात कुटायचं आणि असा काळ्या मसाल्याचं कालवण पाट्यावर वाटायचं. आम्ही कधी मिक्सर नाही चालू केले. हा खसा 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 वाटायचा मसाला, किती गच्छनवाणी कालवण.
आपले कांदे पण मस्त भाजले तर.
आई, तुमच्या काळात होते का मिक्सर?
नाही नाही, आमच्या काळात मिक्सर नव्हते. पाटे, उखळं,
अजून?
लोखंडाचे तवे, लोखंडाच्या कढाया.
आणि तुम्ही असे फ्लावर, कोबी असे भाज्या नसेल कधी खाल्ल्या?
नाही नाही, आमच्या काळात नव्हतंच ते.
नुसतं कडधान्य असायचं.
कडधान्य, मठ, मूग, हुलगे, चवळी हे असे आमच्या शेतानीच पिकत होते कडधान्य.
आणि उंबरदोडीची भाजी ते भरपूर होतं ना.
उंबराची, परत कुरडूची, सराट्याची अशा भाज्या खायचो आम्ही.
या रानभाज्या आपोआप उगलेल्या.
रानभाज्या निसर्गाने उगलेल्या.
पाऊस पडतो त्या उगलेल्या.
हो.
आमच्या शिळीला बकरू होतंय आता. आई गेली शिळीकडं, आता भाग्यश्रीने घेतलाय पाट आणि वरुटा.
तर आपला मसाला वाटून झालाय, मऊ असा चिकन मसाला वाटून झालाय.
तेल सुटले त्याला पार ना.
हा चोपडा झालाय तो शेंगदाण्यानी खोबऱ्यानी मसाला वाटूस तर आपल्या शेंगा पण उकडल्या असतील आता, पण ताट काढून बघू. गरमच आहे अजून.
तनु लगेच आली हो पळत शेंगा उकडलेल्या खायला.
तनूला खूप शेंगा आवडतात खायला, ती लगेच आली. तिला म्हणलं खायच्या आहेत तुला, बस बाळा इकडून.
वा वा वा, तनु बघ,
पा मस्त अशा उकडल्या, जास्त पण गाळ करायच्या नाही, नाही तर मग डायरेक्ट अशा तुकडे तुकडे होऊन जाते त्याचे. धर तनू, आता मी थोड्याशा पोरांना काढून घेते बाजूला, त्यांना अशा मिठातल्याच आवडतात आणि खाल्ल्या पण पाहिजे लेकरांनी मिठातल्या.
लहान पोरांसाठी फार गुणकारी आहे शेवग्याच्या शेंगा. तुम्ही शेंगा खा लवकर, चला.
दादाला हाक मार.
तनूचं काही असं, तनू फक्त डान्स करत असती, कंटिन्यू नाचत असती. दादा काय झालं शेंगा?
एकदम छान.
मिठातल्या शेंगा खूप आवडतात, बसून खा ना.
तर आपल्या शेंगा उकडून झाल्या सगळ्या. कढई ठेवली चुलीवर, तर कढईमध्ये तेल टाकू. आता ही टाकायची कोथिंबीर. अगोदर तेलामध्ये कोथिंबीर टाकली म्हणजे आपले मसाले करपत नाहीत. मग हे 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा मोठा चमचा आहे धना पावडर, हे सुहाना मसाला आहे अर्धा चमचा, हळद आणि आपला कांदा लसूण मसाला 1 चमचाभर. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आता. तर हे मसाले चांगले परतले, त्याच्यामध्ये आपण हे वाटून घेतलेला मसाला टाकायचा आहे.
वा वा वा, मसाला लय भारी झाला गड्या भाग्यश्री.
खमंग वास आलाय मसाल्याचा. थोडंसं पाणी टाकलंय, थोडा मसाला शिजायला. आपण मग याच्यामध्ये शेंगा टाकणार आहेत उकडून घेतलेल्या.
आणि भाग्यश्री मसाल्याला तर तेलच सुटलं गड्या रे.
हा आता तेल सुटन चांगलं, थोडं पाणी टाकून शिजवलं म्हणजे मस्त तरी सुटती. मग मसाला मस्त परतलाय, ते शेंगा टाकू याच्यामध्ये.
पोरांनी पोटभर खाल्ल्या मिठातल्या आणि भाग्यश्री.
हा खाल्लं ना. कशा मस्त परातल्या तर बघू शकता. थोडासा रस्सा धरायचा आपल्याला, पाणी टाकू.
काय भारी शेंगा झाल्या भाग्यश्री मसाल्यातल्या. थोडासा रस्सा धरायचा आहे ना.
अशा सुक्या पण आपण खाऊ शकतो.
ही झाली एक भाजी आणि आता दुसरी भाजी ना.
हा आता पाणी टाकलं म्हणजे दुसरी भाजी तयार झाली. थोडी भाजी उकळून देऊ, मग मस्त अशी तरी येईन वरती. तर तुम्ही पण अशा शेवग्या शेंगाच्या पानांची, शेंगांची, फुलांची भाजी करून खा आणि निरोगी राहा. मस्त आपल्या अशा छान छान गावाकडच्या recipe पाहत राहा. तर मस्त अशी आपली भाजी कडून झाली. आपण आता कढई खाली उतरून घेऊ. तर आपली भाजी आजची कशी झाली शेवग्या शेंगाची नक्की कमेंट करून कळवा. तुम्ही पण अशी मस्त गावरान शेंगाची शेवग्याची भाजी बनवून पहा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. जास्तीत जास्त शेअर करा आणि पुन्हा भेटू आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.